बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ग्रामविकासातून राष्ट्रविकासाच्या दिशेनं केंद्र सरकार काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. नागरिकांची माहिती आणि त्यांच्या हक्कांचं रक्षण करण्याची तरतूद डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन नियमांमध्ये असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं आश्वासन. अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष राजगोपाल चिदंबरम यांचं MUMBAI त निधन. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेतल्या शेवटच्या सामन्याच्या दुसऱ्या डावातही भारताची फलंदाजी ढेपाळली. ग्रामविकासातून राष्ट्रविकासाच्या दिशेनं केंद्र सरकार काम करत आहे. ग्रामीण भारताला सक्षम करायला केंद्र सरकारचं प्राधान्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत ग्रामीण भारत महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते.
गांव के लोगों को गरिमापूर्ण जीवन देना ये मेरी सरकार की प्राथमिकता है. हमारा विजन है भारत के गांव के लोग सशक्त बने, उन्हें गांव में ही आगे बढ़ने के ज्यादा से ज्यादा अवसर मिले, उन्हें पलायन ना करना पड़े, गांव के लोगों का जीवन आसान हो. और इसलिए हमने गांव-गांव में मूलभूत सुविधाओं की गारंटी का अभियान चलाया.
यावेळी त्यांनी ग्रामीण भागासाठी सरकार राबवत असलेल्या इतर योजनांचा आढावा घेतला. यामुळे गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर आल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार बारामध्ये ग्रामीण भागात सव्वीस टक्क्यांवर असलेलं गरिबीचं प्रमाण दोन हजार चोवीसमध्ये पाच टक्क्यांवर आल्याचा स्टेट बँकेच्या संशोधनाचा अहवालाचा संदर्भ त्यांनी दिला. ग्रामीण समाजाला स्वयंपूर्ण बनवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाख कोटी रुपयांची मदत करण्यात आल्याचं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात कृषी कर्जाच्या रकमेत साडेतीन पट वाढ झाली. आता पशुपालक आणि मत्स्यपालकांनाही किसान क्रेडिट कार्ड दिलं जातं, असं प्रधानमंत्री म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी या महोत्सवात सहभागी झालेल्या कारागिरांशी संवाद साधला. उत्पादक राज्य आणि ग्राहक राज्यांमध्ये अनेक वेळा कृषीमालाच्या किमतीत तफावत असते. ही तफावत दूर करण्यासाठी वाहतूक आणि साठवणुकीच्या किमतींचा भार सरकार उचलणार असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या कृषीमंत्र्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावर्षी कृषी आणि संबंधित क्षेत्रातला वाढीचा दर साडेतीन ते चार टक्क्यांदरम्यान राहणं अपेक्षित असल्याची माहिती त्यांनी दिली. नागरिकांची माहिती आणि त्यांच्या हक्काचं रक्षण करण्याची तरतूद डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन नियमांमध्ये असल्याचं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. आकाशवाणीला दिलेल्या विशेष मुलाखतीत ते बोलत होते.
नागरिकों का डेटा कई बार, जैसे आप किसी एक इंश्योरेंस के लिए अपना सारा डेटा देते हैं, तो उसके बाद में पता चलता है कि उसने डेटा किसी और को दे दिया और आपके पास फ़ोन आने चालू हो जाते हैं. तो नागरिकों के पर्सनल डेटा को प्रोटेक्ट करने का अधिकार इसमें रहेगा.
लहान मुलांना नवीन तंत्र तंत्रज्ञानाचा वापर करता येईल, याचवेळी नवमाध्यमांमुळे होणारं त्यांचं नुकसान टाळण्याची तरतूद यामध्ये आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये हे विधेयक मंजूर झालं होतं, असं ते म्हणाले. तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांना नागरिकांसाठी संविधानाच्या आठव्या सूचीमध्ये नमूद केलेल्या सर्व भाषांमध्ये सूचना देणं बंधनकारक करण्याची तरतूद यात आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षांच्या काळात ताण न घेता ध्यासवृत्ती झोप जोपासावी असा सल्ला केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिला. नवी दिल्लीत आयोजित एक्झाम वॉरियर्स कला महोत्सवात आज त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना मार्गदर्शन केलं. अभिनेता आणि खेळाडू स्वतःच्या कामाचा ध्यास घेत असल्यानं ते उत्कृष्ट कामगिरीचं दर्शन घडवतात, असं ते म्हणाले. या महोत्सवात विविध शाळांमधल्या पाच हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. उत्तर MUMBAI ला उत्तम MUMBAI करण्याचा संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीनं वेगानं काम सुरू असल्याची ग्वाही गोयल यांनी आज दिली. उत्तर MUMBAIतल्या नागरी सेवांबाबत MUMBAI महानगरपालिकेत झालेल्या बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. उत्तर MUMBAI आणि संबंधित भागातल्या एकंदर साठ हजार कोटी रुपये मूल्यांच्या नागरी सुविधांवर बैठकीत चर्चा झाल्याचं आणि विविध कामं पूर्ण करण्यासाठी कालमर्यादा ठरवल्याचं पियुष गोयल यांनी सांगितलं. आगामी दिल्ली निवडणुकांसाठी नवी दिल्लीत भाजपनं आज आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात माजी खासदार परवेश वर्मा यांची तर कलकाजी इथल्या जागेसाठी दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी यादव अतिशी यांच्या विरोधात रमेश बिधुरी यांची उमेदवारी जाहीर केली आहे. याबरोबरच या निवडणुकींसाठी आपल्या पहिल्या एकोणतीस उमेदवारांची यादी भाजपनं आज जाहीर केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीची सर्व बातमी बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवरही ऐकता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या विज्ञान क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देणारे विख्यात भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं आज पहाटे MUMBAIत वार्धक्यानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. केंद्र सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे केंद्रीय सचिव अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी आपल्या कारकिर्दीत सांभाळल्या. डॉक्टर चिदंबरम हे भारताच्या अण्वस्त्र कार्यक्रमाचे प्रमुख रचनाकार होते. पोखरणमधल्या दोन्ही अणुचाचण्यांमध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली होती. चिदंबरम यांना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पद्मश्री आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर चिदंबरम यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त केल्या आहेत.
छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातले पत्रकार मुकेश चंद्रकार यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना अटक केली. छत्तीसगडची राजधानी रायपूर इथं वार्ताहर परिषदेत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री विजय शर्मा यांनी ही माहिती दिली. या घटनेच्या तपासासाठी अकरा सदस्यीय विशेष शोध पथक स्थापन केल्याचं त्यांनी सांगितलं. एक जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या चंद्रकार यांचं शव पोलीस पथकाला काल एका पाण्याच्या टाकीत आढळून आल्याची माहिती पोलिसांनी दिली. तामिळनाडूच्या विरुधुनगर जिल्ह्यात सत्तूर भागात आज एका फटाक्याच्या कारखान्यात झालेल्या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले. देशाच्या उत्तर भागात दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं त्याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला आहे. या मार्गावरून दिल्लीकडे जाणाऱ्या सुमारे चाळीस गाड्या त्यांच्या निर्धारित वेळेनुसार पाच तास उशिरा धावत असल्याची माहिती भारतीय रेल्वेनं दिली. अजमेर इथल्या सुफी संत ख्वाजा मोईनुद्दीन हसन चिश्ती दर्ग्यावर आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पाठवलेली चद्दर अर्पण करण्यात आली. अजमेर इथं आठशे तेरावा उरूस सुरू झाला आहे. हे औचित्य साधत केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी प्रधानमंत्र्यांच्या वतीनं दर्ग्यात चद्दर अर्पण केली. किरण रिजिजू यांच्या हस्ते दर्ग्याच्या संकेतस्थळाचं आणि गरीब नवाज ॲपचं उद्घाटन झालं. दर्ग्याच्या संकेतस्थळावरून तिथं होणाऱ्या कार्यक्रमाचं थेट प्रसारण केलं जाणार आहे. तर गरीब नवाज मोबाईल ॲपच्या माध्यमातून भाविकांना तिथं राहण्यासाठी नोंदणी करता येईल. तसंच दर्ग्यात दान करण्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. इक्वेडोरमध्ये राष्ट्राध्यक्ष डॅनियल नाबोआ यांनी तिथं अंतर्गत अशांतता आणि सशस्त्र संघर्ष सुरू असलेल्या सात प्रांत आणि तीन नगरपालिका क्षेत्रात साठ दिवसांची आणीबाणी जाहीर केली. गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण आणि संघटित सशस्त्र गटांचं वाढतं प्रमाण यामुळे ही आणीबाणी लागू करण्याची मुख्य कारणं असल्याचं नाबोआ यांनी सांगितलं. यासोबतच आणखी वीस ठिकाणी रात्रीच्या वेळी संचारबंदी लागू केली असल्याचं वृत्त तिथल्या माध्यमांनी दिलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या सिडनी इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अखेरच्या सामन्यात भारतानं दुसऱ्या दिवसअखेर आपल्या दुसऱ्या डावात सहा बाद एकशे एक्केचाळीस धावा केल्या आहेत. आज सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं ऑस्ट्रेलियाचा पहिला धाव एकशे एक एकशे एक्क्याऐंशी धावात गुंडाळला आणि पहिल्या डावात चार धावांची माफक आघाडी मिळवली. भारताच्या वतीनं मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी प्रत्येकी तीन तर जसप्रीत बुमराह आणि नितेश रेड्डी यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाच्या वतीनं प पदार्पणवीर वेबस्टर यानं सर्वाधिक सत्तावन्न धावा केल्या. त्यानंतर दुसऱ्या डावात फलंदाजीसाठी उतरलेल्या भारताचा डाव पुन्हा एकदा गडगडला. मात्र ऋषभ पंत यानं तेहतीस चेंडूत सहासष्ट धावा करत भारताच्या धावसंख्येत मोठी भर घातली. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा रवींद्र जडेजा आठ धावांवर तर वॉशिंग्टन सुंदर सहा धावा करून खेळपट्टीवर टिकून होते. दरम्यान या सामन्यासाठी कर्णधारपदाची जबाबदारी सांभाळत असलेल्या जसप्रीत बुमराह याला सामना सोडून वैद्यकीय तपासणीसाठी जावं लागल्यानं त्याच्या तंदुरुस्तीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ग्रामविकासातून राष्ट्रविकासाच्या दिशेनं केंद्र सरकार काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. नागरिकांची माहिती आणि त्यांच्या हक्काचं रक्षण करण्याची तरतूद डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन नियमांमध्ये असल्याचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचा निर्वाळा. अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष राजगोपाल चिदंबरम यांचं MUMBI त निधन. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेतल्या शेवटच्या सामन्याच्या दुसऱ्या डावातही भारताची फलंदाजी ढेपाळली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.